पेठवडगाव परिसरात नागोबावाडी ओढ्यावर गणेश नवले या रेकॉर्डवरील गुन्हेगारानं संतोष नायकवडी यांना मारहाण करून ओढ्यात टाकलं होतं. खुनाच्या घटनेनंतर तो पसार झाला होता. आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून गणेश नवलेला अटक करण्यात आली. पेठवडगाव इथल्या शाहू मैदानाजवळ आरोपी गणेश नवले यानं संतोष नायकवडी याच्याशी वाद घालून ठार मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर संतोष नायकवडी वडगावच्या दिशेनं जात असतानाच त्याचा पाठलाग करून गणेश नवलेनं त्याला बेदम मारहाण केलं आणि नागोबावाडी इथल्या ओढ्यात टाकलं. ही घटना चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. खुनाच्या घटनेनंतर गणेश नवले पसार झाला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी संदीप पाटील आणि शिवानंद मठपती यांना गोपनीय बातमीदाराकडून गणेश नवलेबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं नागोबावाडी इथं सापळा लावला. कुटुंबियांना भेटण्यासाठी आलेल्या गणेश नवलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला पेठवडगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं असून गणेश नवलेवर चोरी, घरफोडी, दरोडा, मोकासारखे तेहतीस गंभीर गुन्हे नोंद आहेत.